तर नमस्कार मित्रांनो, सफरचंद गुरु यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि हे बघा, आपण तुळशीची केळी लावलेली आहे, पाहू शकता आपण. हे बघा, पन्नीवरती लावलेली आहे आणि तुळशीची केळी आहे. बघा तुम्ही, हा मळा कसा दिसत आहे. आणि याच्यामध्ये सोलर पंप लावलेला आहे, आपण पाहू शकता. अजून तुम्हाला हे बघा, याचे खोड पण बघा कसे झालेले आहे. हे बघा, पन्नीमध्ये लावलेली आहे. हे बघा, याच्यामध्ये गवत हे काढून घेतलेलं आहे आणि याच्यावरती ठेवलेलं आहे. या शेतामध्ये आलेलो आहे मी सध्या केळीच्या. बघू शकता तुम्ही केळी मित्रांनो, केळी पहा. हे बघा, तिकडे सोलर पंप पण आहे.